Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
सदाभाऊ खोतना जयंत पाटलांचे चोख प्रत्युत्तर. दहा पक्ष बदलून गेलेला बाबा मला शिकवतो. सांगली जिल्ह्यातील वाळवा येथे झालेल्या प्रचारसभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनी आमदार सदाभाऊ खोत यांच्या वक्तव्याला जोरदार प्रत्युत्तर दिले. काही दिवसापूर्वी सदाभाऊ खोत यांनी घड्याळाचे काटे उलटे फिरायला लागले आहेत, जयंत पाटील सत्तेशिवाय राहू शकत नाहीत आणि लवकरच ते भाजपमध्ये प्रवेश करतील असे वक्तव्य केले होते. या वक्तव्याचा समाचार घेत जयंत पाटील म्हणाले की दहा पक्ष बदलून हा बाबा आता तिकडे गेला आहे आणि तो मला सांगतो की मी भाजपमध्ये जाणार. भाजपला देखील माहीत आहे की हा बाबा कुणाचाच नाही. पाटील पुढे म्हणाले, काहीही बोलायचं पण जयंत पाटलावरचं बोलायचंच, कारण त्याशिवाय बातमी होत नाही, त्यामुळेच हा कार्यक्रम सुरू आहे असे सांगत त्यांनी खोतावर निशाणा साधला. वाळवा येथील प्रचारसभेत जयंत पाटील यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापल्याचे पाहायला मिळाले. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांमधील शाब्दिक चकमक आणखी रंगण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
म्हणजे इथं सभा झाली, बिचारे एकनाथ शिंदे काय बोलले नाहीत म्हणून मी त्यांच्यावर काय प्रतिक्रिया व्यक्त करत नाही. पण दुसरं कोणीतरी बोललं की जयंत पाटील भाजपमध्ये जाणार. आता दहा पक्ष बदलून ह्यो बाबा तिकडे गेलाय, तो तो आता मला म्हणतो भाजपमध्ये जाणार. भाजपलाही माहिती आहे की ह्यो कुणाचाच नाही. <laughs> त्यामुळे अजित पवार आणि आमचा पक्ष आम्ही एक करणार होतो ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यासाठी माझ्याच घरी दहा बैठका झाल्या आणि आम्ही जवळपास ठरवलं होतं. दुर्दैवाने त्यांचा निधन झालं. पण सांगायचा मतितार्थ हा की काहीही बोलायचं आणि जयंत पाटलांच्यावर बोलल्याशिवाय बातमी तयार होत नाही, म्हणून जयंत पाटलांच्यावर बोलणं हा कार्यक्रम चालू आहे. आम्ही त्यांच्या कुणावरही बोलण्याची आमची कुणाची इच्छा नाही. या जिल्ह्यामध्ये मी पालकमंत्री झाल्यावर दोन कार्यक्रम केले. एक स्मार्ट पी एच सीची योजना आणली. तुम्ही इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्र